Sangli महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुपवाड प्रभाग क्रमांक दोनमध्ये प्रकाशदादा पाटील हे नाव नागरिकांच्या ओठावर आहे. काम बोलतं, शब्द नाही या तत्वावर चालणारे नेतृत्व येथे ठळक करत असून वर्षानुवर्ष कोणताही गाजावाजा न करता केलेली विकास कामे आणि समाजसेवा यांना आपलाच माणूस म्हणून ओळख देत आहेत. प्रकाशदादा पाटील यांनी रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, दिवाबत्ती यासारख्या समस्यावर सातत्याने लक्ष ठेवले असून सामाजिक उपक्रम, आरोग्य शिबिरे, शैक्षणिक मदत आणि गरजू कुटुंबासाठी आधार देणारे उपक्रम राबवत जनतेशी बंध निर्माण केले आहे. अनेक प्रसंगी स्वतःची जमीन व संसाधने लोकहितासाठी देण्याचा त्यांचा निर्णय नेतृत्व म्हणजे त्याग यांचे जिवंत उदाहरण ठरले आहे. आज प्रभागातील गल्ल्यात, घराघरात आणि चहाच्या टपऱ्यावर एकच सूर ऐकू येतो, यंदाची निवडणूक विकासासाठी आणि प्रकाशदादा पाटील यांच्यासाठी. शब्दापेक्षा कामाला प्राधान्य देणारे हे नेतृत्व यंदाच्या निवडणुकीत मोठ्या जनआशीर्वादासह विजयी होईल, अशी ठाम भावना नागरिकांमध्ये दिसून येत आहे.
प्रकाश माझा मुलगा आहे. प्रकाशलाच मत द्यायचं आहे. कोण काय बी सांगू दे, पै किती बी पैसे देऊ दे, ते काय पैसे घेऊ शकत नाही आणि आम्ही प्रकाशलाच मत देतो.
प्रकाशदादा पाटील आमच्या वार्डातून आम्ही निवडून देणारच आणि प्रकाशदादा पाटील आमच्या प्रत्येक कामासाठी सहकार्य करतात. प्रत्येक आम आम्ही फोन केला तर प्रत्येक कामासाठी आमच्या धावून येतात आणि प्र प्रकाशदादा पाटील यांना आम्ही आमच्या वार्डातून निवडून देणार.